Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान देऊन कॅबिनेट मंत्रिपद द्यावे अशी मागणी दसराने सोसायटीचे चेअरमन महेंद्र केदा हिरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. कळवण सुरगाणा मतदारसंघातून नितीन पवार यांनी दुसऱ्यांदा चुरशीच्या निवडणुकीत विजय संपादन करून विधानसभेत धडक दिली आहे. नितीन पवार यांना माजी आदिवासी विकास मंत्री स्वर्गीय ए टी पवार यांचा राजकीय वारसा मिळालाय. त्यांना राजकारणाचं बाळकडू घरातच लहानपणापासून मिळालंय. आदिवासी भागात स्वर्गीय ए टी पवार यांनी ज्या पद्धतीनं पाणी, रस्ते, शिक्षण, वीज, आरोग्यच्या विकास गंगा आदिवासींपर्यंत पोहोचवली आहे, तशीच तळमळ आमदार नितीन पवार यांना मतदारसंघात पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद सदस्य तसेच त्यांच्या पत्नी जयश्री पवार यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना संपूर्ण जिल्ह्यात विकास कामाचा धडाका राबवून आपली छाप सोडली आहे. सुरगाणासारख्या विकासापासून कोसो दूर असलेल्या तालुक्यात गेल्या पाच नितीन पवार यांनी विकास कामे करून तेथील आदिवासींचं जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न केले. त्यांना विकास कामं आणण्याचा व विकास कामे करण्याचा अनुभव आहे. त्यामुळे आमदार नितीन पवार यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान देऊन कॅबिनेट मंत्रिपद द्यावे अशी मागणी दसराणे सोसायटीचे चेअरमन महेंद्र केदा हिरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.